तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचे बेल आयकनही दाबा.
म्हणजे काय डेंगू?
डेंगू झाला त्याला. तर चाललेला आहे मित्रांनो आम्ही आज नदीव. तर चला जाऊ, आज तुम्हाला दाखवतो नदीव जाऊन. तर आता गाडी चालू करतोय आणि जाऊ आपण डायरेक्ट नदीव. नमस्कार मित्रांनो, बघा गाडी कुठनं घातलेली मित्रांनी, तुम्हाला दाखवतो. गाडी हो आज लय राडा पाशी ठेवायची वळवून वळवायला लागली. वळवून लाव पहिल्यांदा, वळवून लाव, वळवून लाव, परत मग प्रॉब्लेम होईल. आता मोर दिसलेला आहे, तर चला आपण बघू. तर मोर आहे. हा का मित्रांनो मोर, हा का मोर, हा का मोर का चाललेला आहे. हा का समोर, हा का इथे तुम्हाला दिसत असेल. तो गेलात किती होता मागाशी किती तुला थांब म्हणतो ते, आपण गाडी आली का नाही पुढं तेव्हा गेला तो. तर मित्रांनो, आलेलो आहे आपण नदीच्या किनाऱ्यावर. तर तुम्हाला दाखवतो पाणी किती. तर पाणी आता कमी झालेलं आहे. तर आपला मागचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यात बघा पाणी किती. आणि पाणी बघा कमी झालं तरी त्यातल्या त्यात चांगलं पाणी आता बंद केलं आहे पाणी. हे बघा बांधारा, इथं आपण व्हिडिओ काढायला गेलतो पण वॉचमॅनने आपल्याला काढून दिले नाही. बघा ती तिकडून येते नदी कुठली रे? बालगंगा नदी, ही बालगंगा नदी.
लय पाणी कमी झाले लय. तर चला आपण खाली जाऊ आणि खालनं बघू की कुठं पाईप केली ती पाईप तो केला आहे बघायला पाईप. तर आता आपण जाऊ, कारण की पाणी खूप आलतं नदीला. नीरा नदी ही, नीरा नदीला पाणी तर आलतं जास्त, त्याच्यामुळं मोटरा बिटरा सगळ्यांनी वर काढून ठेवलेल्या, पण पाईप आहे कुठं पण वाहून गेले. तुम्हाला दाखवतो काही पाईप बघा, हा काही पाईप हे जे आहे तर हो मी आलो त्याच्याबरोबर, तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढू. ही पाईप कुठे गेली आणि हे बघा इकडे साईडला, इकडे पण पाईप बघा कुठे गेल्यात. पाणी कमी झाल्यामुळं आपल्याला सगळं दिसतंय. तर चला खाली जाऊ आपण आणि खालनं तुम्हाला दाखवतो. ना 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 लगा दगडी लागा लयच आहे तिथं लागा. खाली सगळं ओलंच आहे, आत्ताच बंद झाले पाणी. तो मासू
ती पाईप पाईप इकडं आडवी वाहत गेली की म्हणजे तिथं वर आहे आता, पाण्यात नाही.
तरी बघ.
नाही नाही, इकडं वर कोपऱ्या कोपऱ्याने ॲटो केलाय पण.
हे बघा मित्रांनो आता कसं काय इकडं सगळी नदी आता कमी झाली पाणी.
हा म्हणजे तसं
तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबू. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर चला असं चालतो, तर म्हणलं एक व्हिडिओ होऊन जाऊ द्या.
नाही इथं.
तर अशा तऱ्हेने मित्रांनो तुम्हाला दाखवलं थोडंफार नदीचं, थोडं नदी दाखवलं तुम्हाला कशी काय. तर आपण पाठीमागचा एक व्हिडिओ केलता, त्यात पण तुम्हाला दाखवलं पाणी आज जास्त आलतं. तर आता आपण इकडून आता आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवतोय. तर बघा आता पाणी किती आता कमी झालं आहे पाणी. तर चला आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये आता आपण भेटू. चला बाय बाय.